आपल्या विरोधात अख्खं जग पेटणार आहे. तुम्ही कितीही काम करा, तुम्ही कितीही चांगलं काम करा, इकडची मीडिया आणि इकडच्या प्रस्थापित तुम्हाला नाव ठेवायला पुढे येणार आहेत. तुम्ही आंदोलनं करून वस्त्या वाचवा, तुम्ही आंदोलनं करून बार्टी असू देत, सारथी असू देत, महाज्योती असू देत, त्याच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न सोडवा. तुम्ही आंदोलन करून गायरांचा प्रश्न सोडवा, आंदोलनं करून कंट्रॅक्टी थांबवा, मीडिया नाही येणार. पण बहुजनांपैकी कोणत्याही एका माणसानी एक गाडी जर घेतली ना नवीन कोरी, झक मारत मीडिया दारासमोर उभी राहते. बघा, सोपं उदाहरण करा, उद्या आंदोलन करा, मीडिया नाही येत. साधी टाटा नॅनो घेऊन बघा, झक मारत मीडिया दारात येते. आम्हाला जशी ह्यांची भूक आणि ह्यांची भुकेवरती टाकलेली भाकरी नकोय, तशी इकडच्या मीडियाची स्पेस पण आम्ही स्वतःहून क्रिएट करू, स्वतःची ताकद बनवू आणि जोपर्यंत इकडच्या बहुजनांना त्यांचा सत्तेचा वाटा मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालू ठेवू.